दंडवत हो. माझ्या अच्युत गोत्रीय परमार्ग साधकांनो, परमेश्वर भक्तांनो, आपणास सादर दंडवत प्रणाम. आज आपण चिंतनास घेतलेला विषय म्हणजे भगवद्गीतेत प्रतिपादिलेला कर्मसिद्धांत. हे चिंतन आपण आधी हिंदीमध्ये घेणार होतो, पण काही मंडळींच्या आग्रहास्तव आपण आपल्या मायबोली मराठीत घेत आहोत. आधी आपण भगवद्गीतेतील कर्मसिद्धांतावर चिंतन करूया व तदनंतर महानुभावीय तत्वज्ञानाच्या आधारावर त्या कर्मसिद्धांतावर प्रकाश टाकूया. श्री परेशाय नमः. खरं तर कर्मसिद्धांत हा विषयच मुळात अतिशय गहन, गूढ व व्यापक आहे. तो यथोचित जर आपणास कळाला तरच त्याचे खरे फलित ठरते. भगवद्गीता म्हणजे आत्म्याचा दीपस्तंभ. अंधारात अडकलेल्या प्रत्येक जीवाला प्रकाश देणारी भगवंतांची दिव्यवाणी. या गीतेचा केंद्रबिंदू म्हणजे मुख्य प्रतिपाद्य विषय जरी परमेश्वराच्या ठाई अनन्य भावे शरणागती असला तरी याचा प्रवास मात्र कर्मयोगातूनच होतो. श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराज अर्जुनाला रणांगणात उभे राहून सांगतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. गीता अध्याय दोन श्लोक सत्तेचाळीस. याचा सरळ अर्थ असा आहे की हे अर्जुना, तुझा अधिकार केवळ कर्मावर आहे, फळावर नाही. आता हे वचन वाटते तितके सोपे नाही. प्रथम कर्म म्हणजे नेमके काय? तर कर्म म्हणजे फक्त आपली कृती नव्हे, तर ते आहे आपले ध्येय, आपली भावना आणि आपली नीती. भगवद्गीता म्हणते की प्रत्येक मानव क्षणोक्षणी कर्म करीत असतो. उदाहरणार्थ श्वास घेणं, बोलणं, चालणं हे सगळं कर्मच होय. कर्म टाळणं म्हणजे जीवन टाळणं. त्यामुळे श्रीकृष्ण महाराज सांगतात की कर्म कर, पण मोह नको. गीतेचा खरा मूलमंत्र हा निष्काम कर्मयोग आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, योगस्थ कुरु कर्माणि संग त्यक्त्वा धनंजय. गीता अध्याय दोन श्लोक अठ्ठेचाळीस. याचा अर्थ असा की हे अर्जुना, योग स्थिती प्राप्त करून आसक्ती सोडून कर्म कर, निष्काम हो. आता निष्कामता म्हणजे नेमके काय?
तर कोणतेही कर्म करीत असताना त्या कर्माच्या फळावर आसक्ती ठेवू नका. जे काही फळ मिळेल ते ईश्वराला अर्पण करा. कारण निष्काम कर्म म्हणजे सेवा, आणि ती सेवा अहंकारासाठी नसून आपल्या आत्मउद्धारासाठी आहे. आपल्या कर्मांचा थेट संबंध आपले भाग्य आणि नियतीशी असतो. आज अनेक जण असे म्हणताना आपल्याला आढळतील की हे माझं नशीबच आहे, हे माझ्या नियतीतच होतं इत्यादी. पण भगवद्गीता स्पष्ट सांगते की तुमचं कर्मच तुमचं भाग्य ठरवतं. काल जे केलं त्याचे परिणाम आज दिसतात आणि आज जे करता त्यावरच उद्याचं आयुष्य उभं राहतं. कर्म म्हणजेच भूमीत पेरलेले बीज आणि भोग म्हणजे त्या बीजाचे अंकुरण होऊन त्याच्या वृक्षाला लागलेले फळ. निष्क्रियता ही कर्म नव्हे. अर्जुन म्हणतो मी युद्ध करणार नाही. श्रीकृष्ण भगवंत त्यावर म्हणतात न ही कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत. गीता अध्याय तीन श्लोक पाच. याचा अर्थ असा की कोणताही मनुष्य एका क्षणासाठी सुद्धा निष्क्रिय राहूच शकत नाही. म्हणजेच कर्म टाळणं हेही एक प्रकारचे कर्मच आहे, पण दिशाहीन. आता निष्काम कर्माने जीवनात काय मिळतं तर मनःशांती, आत्मशुद्धी, कर्मफळाची भीती नाही, ईश्वराशी आपलं नातं दृढ होतं आणि आपल्या मुक्तीचा मार्ग मोकळा म्हणजे सुलभ होतो. आणि हो, आपल्या धर्माच्या शुद्धीसाठी सुद्धा आपलं कर्म शुद्ध करावंच लागेल. भगवद्गीता म्हणते की कर्म करीत राहा, पण मी करतोय ही वृत्ती टाळा. तुमचे कर्म ईश्वराला अर्पण करा. कर्माचा अहंकार नाही तर त्याग ठेवा. आणि जो आपले प्रत्येक कर्म ईश्वराला अर्पण करतो तो बरे वाईट कर्म कसे करू शकेल, कारण ते तर ईश्वराला अर्पण करायचे आहे. भगवद्गीतेच्या कर्मसिद्धांताची शिकवणच सारासार ही आहे, कृतीतील भक्ती आणि भक्तीतील समर्पण. आता आपण महानुभाव तत्वज्ञानास अनुसरून भगवद्गीतेच्या कर्मसिद्धांताचा एकात्म दृष्टिकोन बघूया. महानुभाव पंथ हा केवळ एक संप्रदाय नाही, तर तो परब्रह्म तत्वाशी म्हणजे परमेश्वराशी तादात्म्य पावण्याचा शुद्ध भक्तिमार्ग आहे, सत्य आणि सनातन. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जो परमार्ग प्रस्थापिला त्यात कर्माचे स्थान अत्यंत शुद्ध आणि गूढ आहे.
कर्म म्हणजे काय? तर कर्म करा, पण त्या कर्मामागील आपला हेतू शुद्ध असला पाहिजे. नव्हे नव्हे तर ते कर्म निर्हेतुकच असलं पाहिजे. महानुभाव तत्वज्ञान सांगतं की कर्म ही केवळ एक क्रिया नव्हे, ती ईश्वर स्मरणासोबत झाली पाहिजे. निस्वार्थ सेवा हीच खरी साधना आहे. एखादं कार्य केवळ फळासाठी न करता परमेश्वरालाच अर्पण करण्याच्या भावनेनं करावं, हाच महानुभाव तत्वज्ञानातील कर्मयोगाचा पाया आहे. महानुभाव तत्वज्ञान सांगतं की जीव हा अनादी आहे, पण कर्माच्या बंधनामुळे तो पुनर्जन्माच्या फेऱ्यात अडकतो. फक्त सत्कर्मच नव्हे तर निष्काम कर्म आणि तेही परमेश्वर अर्पण बुद्धीने करणे, हाच आचार या जीवाला मुक्तीचा मार्ग दर्शवितो. जीवनात कर्म करीत असताना परमेश्वराला अनन्य भावे शरण जाणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि या मनुष्याच्या कर्माचा अंतिम हेतू हा परमेश्वर प्राप्तीच आहे. परब्रह्म परमेश्वराच्या चिंतनासहित केलेलं प्रत्येक कर्म हेच तप, हाच योग आणि हाच मोक्षाचा मार्ग होय. म्हणून कर्मशुद्धी म्हणजे भावशुद्धी आणि भावशुद्धी म्हणजेच धर्मशुद्धी. कुठलेही कर्म करताना अहंकार न ठेवता परमेश्वराचं स्मरण ठेवणं हाच मोलाचा दृष्टिकोन होय. आजच्या काळात महानुभाव तत्वज्ञानातील कर्मसिद्धांताचा उपयोग हा संपूर्ण मानवतेला आहे. सेवा, त्याग आणि दया यांच्या आधारावर समाज उभा करण्याचे सामर्थ्य यात आहे. मांसाहार, हिंसा, फसवणूक हे सर्व अधर्माचे द्योतक कर्म आहेत. महानुभाव तत्वज्ञानाचं पालन केल्यास समाजही शुद्ध होतो आणि आत्माही. जीवांचे रक्षण, परमेश्वराचं स्मरण आणि स्वार्थ त्याग हाच खरा कर्मयोग. कर्म करीत राहा, पण त्या कर्मांचा उपयोग परमेश्वर प्राप्ती, अहिंसेचा प्रचार आणि आत्मशुद्धीसाठी करा. हाच तर भगवद्गीतेतील आणि महानुभाव तत्वज्ञानातील कर्मसिद्धांताचा अपूर्व संगम आहे. बंधू भगिनींनो, परमेश्वर आपली प्रपंचातील उंची किंवा वंश बघत नाहीत, ते आपले मन व क्रिया बघतात. चैतन्यापर परमेश्वर हे केवळ साधनातच नव्हे तर जिथे भक्त आहे तिथे ते आहेत. कारण खरा भाव, निर्मळ प्रेम आणि शुद्ध मन असेल तरच भक्ती फळते. ज्यांचं मन हे कर्म, अहंकार आणि फळाच्या अपेक्षांनी झाकलं आहे ते अंध आहेत.
सर्वज्ञ म्हणतात की जो आम्हाला शरण येतो तोच आमचा होतो. आपण बरेचदा नेत्र उघडे ठेवूनही अंध असतो, कारण खरी दृष्टी ही बाह्य नेत्रांनी नव्हे तर ज्ञानचक्षूंनी मिळते. जिथे मनुष्याला त्याच्या कर्मांची जाणीव होते, पुनर्जन्माची भीती उमटते, तेव्हा तो मनुष्य मोक्ष मार्गाकडे वळतो. कारण मनुष्य जीवनात धन मिळवितो पण शांती हरवतो, शरीर मोजतो पण या जीवाची किंमत विसरतो. पण जेव्हा वणव्यात सापडतो तेव्हा मात्र मोक्षाची वाट धरतो. हा मनुष्य ज्यावेळी म्हणेल की मी काहीच नाही, मी फक्त परमेश्वराला शरण आहे, तेव्हाच या मनुष्याच्या डोळ्यात प्रकाश येईल. कारण कर्म जरी आपण करतो तरी फळावर अजिबात आपले स्वामित्व नाही. मनुष्य जे पेरतो तेच उगवतं, ही कर्मसिद्धांताची चोख शपथ आहे. पूर्वकृत कर्मांचं फळ मनुष्य वर्तमानात भोगत आहे आणि आजचे फळ भविष्यात भोगेल. जन्म मरण हे कर्माचं चक्र आहे. आपण कर्म करू तर नक्कीच जन्म घेऊ, पण शुद्ध ज्ञान, आचार, शरणागती आणि सेवा यातून मोक्ष सुद्धा मिळवू शकतो. मनुष्याचं स्व जिथे कर्माच्या फळात गुंतलेलं आहे तिथे हा जीव पुन्हा पुन्हा जन्म घेईलच. कधी पशुपक्षी होईल, कधी खोटारडा व्यापारी होईल, तर कधी रुग्ण होईल. निजधर्म, सत्य आचरण आणि परमेश्वर शरणागती हीच या जीवाला मोक्षापर्यंत नेईल. कारण मोक्ष म्हणजे मृत्यू नव्हे तर तो अहंकाराचा अंत आहे, जो की शाश्वत आहे. जो जन्म घेतो तो मरेलच आणि जो मरतो तो पुन्हा जन्म घेईलच. ही कर्मसृष्टी आहे. जीव जे करेल त्याचे फळ भोगायला परत येईलच, मग चांगले असो की वाईट. कधी तो राजा होईल तर कधी रंक. या सृष्टीच्या निर्मितीपासून आपले अनंत जन्म झालेत. या प्रवासात आपण प्रत्येक पात्रातून गेलोय, फक्त स्मरण नाही एवढेच. हे कधी न तुटणारे बंधन आहे. मग आता परत कशाला हा उद्योग हवा? दुःख मिश्रित सुख हे प्रापंचिक कर्माचे लक्षण होय, ते देवतांचे देणे आहे. आणि निरअतिशय आनंद तो फक्त परमेश्वरीचा आहे. मुक्तिदाता तो परमेश्वर.
खरे बघता आतापर्यंत आपण या कर्मसिद्धांताच्या विषयावर सर्वसमावेशक विवेचन बघितले. यावर आणखी सखोल जाता येईल, पण ब्रह्मविद्याशास्त्राचा नियम आणि ईश्वर आज्ञेप्रमाणे मला सोशल मीडियावर बोलायला काही मर्यादा आहेत, कारण हे ज्ञान गुह्य आहे. आपण आपली प्रतिक्रिया जर कमेंटमध्ये कळविली तर यावर भाग दोन आपण नक्की बनवूया. आता फक्त आपणास या रहस्याचा एकच क्ल्यू देतो की भगवद्गीतेत श्रीकृष्ण चक्रवर्ती म्हणतात, गहना कर्मणो गती, म्हणजे कर्माची गती फार गहन आहे. आणि ब्रह्मविद्याशास्त्रात श्री चक्रधर प्रभू सांगतात की येथौनी देवता चक्र निरूपिता पृथ्वी एसणे कडित आणि मेरू एसणी खडीन पुरे. म्हणजे आम्ही जर या देवतांच्या चक्राविषयी निरूपण करते झालो तर या पृथ्वी एवढी पाटी व मेरू पर्वता एवढी लेखणी अपुरी पडेल. हे दोन्ही म्हणजे श्रीकृष्ण भगवंतांचे वचन व सर्वज्ञांचे वचन यांचा अन्योन्य संबंध आहे. तद्वत आपण त्यावर चिंतन करावे. धन्यवाद. कर्म कर कर अंतरसार, कर्मेन तुटे भव संसार. कर्म करिता गोरक्षू न दिसे, जेवी नारी येळी पाणी पैसे. दंडवत प्रणाम. श्री गोपाल कृष्ण प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.